सिनेसृष्टीमध्ये सिनेमातली गाणी लिहिण्यासाठी लोणावळ्या खंडाळ्याला तीन तीन चार चार दिवस नेऊन बसवतात, सगळी व्यवस्था करतात. प्रोड्युसरच्या पैशांनी सगळी मजा मारल्यानंतर चार दिवसांनी गीतकार सांगतो काहीच सुचलं नाही. एक सिनेमातलं साधं गाणं सुचण्यासाठी इतके कष्ट पडतात, तर कोलू फिरवल्यानंतर, भयानक असा काथ्या कुटल्यानंतर, रक्ताच्या उलट्या होत आहेत, जुलाब होत आहेत, अशा अवस्थेमध्ये, बेशुद्ध अवस्थेमध्ये एक सात बाय अकराच्या खोलीमध्ये एखाद्या माणसाला आणून टाकलं जातं. त्याच्यानंतर तीन चार तासांनंतर त्याला कधीतरी शुद्धी येते आणि त्या शुद्धीत आल्यानंतर एका माणसाला कमलासारखं महाकाव्य सुचतं. बरं, ते काव्य सुचलेलं लिहून ठेवायला जागा नाही, पेन नाही, हातामध्ये कागद नाही, मग भिंतीवरती लिहून ठेवायचं. त्या भिंतीवरच्या ओवी पाठ करायच्या, पुसायच्या, पुन्हा दुसऱ्या लिहायच्या. अशा सहा हजार ओव्या ते लिहितात. अकरा वर्ष अंदमानची शिक्षा, त्याच्यानंतर अडीच वर्ष रत्नागिरीची काळकोठडी, अशी साडेतेरा वर्षांनंतर जेव्हा रत्नागिरीच्या घरामध्ये स्थानबद्धतेमध्ये आणून ठेवलं जातं, तेव्हा त्या सगळ्या सहा हजार ओव्या अकरा वर्षापूर्वी लिहिलेल्या माणूस आठवतो आणि कागदावर लिहून काढतो आणि मग ते कमला महाकाव्य जगासमोर येतं. एवढा मोठा महान देशभक्त मी माझ्या आयुष्यात पाहिला नाही.